नमस्कार, बोलभिडूच्या हवा कुणाची या कार्यक्रमामध्ये परत एकदा आपलं स्वागत. पुणे शहरामध्ये आपण आहोत आणि डेक्कनचा हा जो परिसर आहे, गुडलक हॉटेलचा परिसर, आणि आता नवी ओळख म्हणजे कलाकार कट्टा, कलाकारांच्या हक्काचा कट्टा आहे. इथं वेगवेगळे कलाकार आपल्याला बघायला मिळतात, वेगवेगळे नागरिक पण आहेत ते बघायला मिळतात. आपण या सगळ्यांशी बोलणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की काय नेमकी हवा आहे पुण्यामध्ये, कोणाची लोकसभेची उमेदवारी प्रबळ आहे, त्यांना काय वाटतंय, कोणते प्रश्न महत्त्वाचे वाटत आहेत, कोणता उमेदवार त्यांना महत्त्वाचा वाटतोय. इथं एक काका आहेत. आपण तुम्ही पुण्याचे का? कुठले?
संभाजीनगर.
हां, संभाजीनगर.
संभाजीनगर.
बरं, पुण्यात सहज आला तुम्ही तर फिरायला?
शिफ्ट झालो इथे.
शिफ्ट झालाय. मग मतदान कुठे आहे तुमचं? मतदान संभाजीनगरला आहे.
मतदान संभाजीनगरला.
बरं, ठीक आहे, हरकत नाही. संभाजीनगरला पुढच्या टप्प्यात आहे तेव्हा येऊ आपण. आणि तुम्ही काय करता?
ड्रॉइंग ड्रॉइंग पोर्ट्रेट.
हां, ड्रॉइंग. अरे वा, हे कुणाचं ड्रॉइंग आहे म्हणजे?
हे बाळाचं आहे, बाळाचं आहे.
हां, बरं. आणि इथं कधीपासून बसता तुम्ही कलाकार कट्ट्याला?
ते मी आता तीन महिने झाला आहे.
तीन महिने इथंच बसता तुम्ही.
हो.
कसा रिस्पॉन्स असतो?
रिस्पॉन्स आहे चांगला आहे. सॅटर्डे संडेला चांगला असतो, इतर दिवशी हो शनिवार रविवार सुट्टी असते.
सॅटर्डे
कॅफेला जशी गर्दी असेल तशी इकडे गर्दी राहते.
गर्दी असते, चांगला रिस्पॉन्स आहे.
कॅफेला जे वेटिंगला असतात ना, ते सगळा क्राऊड इकडं असतो.
हां हां, ते इकडे येत आहे. बरं, कुठल्या उमेदवाराचा चेहरा सोपा आहे काढायला? आत्ता जे तीन उमेदवार आहेत त्यातला चेहरा कुठला सोपा आहे काढायला?
सो <laughs>
मुरलीधर मोहोळ, वसंत मोरे आणि रवींद्र धंगेकर. माहिती आहे का तुम्हाला हे तीन उमेदवार?
हो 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 माहिती आहे, माहिती
हां, तुमच्या कलाकारा दृष्टीनं कुठला चेहरा हे वाटतो?
आहे. मोहोळचा चांगला वाटतो त्याला.
मोहोळ चेहरा चांगला वाटतो
हो हो ड्रॉइंग करायला याच्या दृष्टीने हो, दाढी वगैरे आहे, कारण लवकर कॅप्चर होतो तो चेहरा, लवकर कॅप्चर.
ड्रॉइंगच्या दृष्टीनं, म्हणजे दाढी वगैरे हे आहे, लवकर कॅप्चर होतो. चेहरा पण महत्त्वाचा असतो का उमेदवाराचा? म्हणजे तुम्हाला असं वाटतं
हो हो चेह चेहऱ्यावरच आहे ना सगळं.
चेहऱ्यावर त्याचं
तुमची पर्सनॅलिटी आहे, त्या पर्सनॅलिटीवर तुमचं इम्प्रेशन राहतं.
बरोबर, फर्स्ट इम्प्रेशन ज्याला आपण म्हणतो ते
फर्स्ट इम्प्रेशन राहतं ना, तुमचं चालणं, तुमचं राहणीमान, हे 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 खूप खूप तुम्ही तुम्ही घाण कपडे घालून जर गेला आमदार म्हणून किंवा खासदार म्हणून, तुम्हाला कोण विचारणार आहे?
बरोबर आहे अगदी. हे पण म्हणजे हे पण लोक महत्त्वाचं आहे. बरोबर,
तुमचं जे स्वच्छ कपडे पांढरे शुभ्र असतील तर तुम्हाला ते व्हॅल्यू टापटीप आहे, दाढी केलेली पाहिजे किंवा केसाला तेल वगैरे, ह्या ह्या ज्या नॉर्मल गोष्टी आहेत ना, ह्या लोकांच्या पाहिजेत.
किमान स्वच्छ पाहिजे, टापटीप पाहिजे. बरोबर, त्या पाहिजे. तुम्हाला सांगा, तुम्ही एक कलाकार आहात.
हो
कलाकार म्हणून म्हणजे तशी पुणे पण सांस्कृतिक नगरी आहे.
हो.
काय वाटतं पुण्यात कुठला पक्ष, कुठला उमेदवार कलाकारांच्या दृष्टीने पण चांगलं काम करू शकेल?
आता माझं नाही राजकारणाशी किंवा यांच्याशी
नाही बरं, तरी पण एक हां, तरी पण काय वाटतं तुम्हाला, किंवा कलाकारांच्या म्हणून काय मागण्या आहेत तुमच्या? काय काय बघितलं पाहिजे उमेदवारांनी, पक्षाने?
कला कलाकारांच्या मागण्या म्हणजे अशा आहेत की अशा हे कट्टे आहेत ना, असे ब बऱ्याच ठिकाणी झाले पाहिजेत चांगले.
झाले पाहिजे,
जसे मगरपट्टा असेल, नांदेड सिटी असेल, विमाननगर असेल, ज्या जो रिच एरिया आहे ना त्या ठिकाणी झाले पाहिजेत अशा पद्धतीचे.
करेक्ट. म्हणजे अशा पद्धतीचे हे पाहिजे.
आता इथं कसं आहे, इथं कट्टा आहे पण इथं लाईटची व्यवस्था नाही आहे, रात्री लाईटची व्यवस्था नाही आहे किंवा आता हे रोडला क्राऊड जास्त हे होतं, त्यामुळे इथं जसं कम्फर्टेबल नाही आहे.
हां, लाईटची व्यवस्था नाही, बरोबर. हो हो. तुम्ही क मोहोळांचे स्केच करणार का आमचं होईपर्यंत?
तर
जमेल का तुम्हाला?
हो करेन.
करा की तुम्ही, परत येतो तुमच्याकडे, म्हणजे तुमची कला पण दिसेल त्या निमित्ताने.
तुम्ही ऐकताय, हे म्हटलं की चेहरा पण महत्त्वाचा असतो. पुण्यात तीन चेहरे दिसत आहेत, मुरलीधर मोहोळ, रवींद्र धंगेकर, वसंत मोरे, बरोबर ना?
बरोबर.
पोचते का तुमच्यापर्यंत प्रचार?
पोचत पोचत
कुणाचा प्रचार तुम्हाला बरा वाटतोय?
मोहोळचं बरं वाटतं.
मोहोळचा बरा वाटतोय का बरं? म्हणजे काय
त्यांचं काम वगैरे चांगलं आहे, जरा नाव आहे, त्यामुळे मोहोळ बरं वाटतं.
मोहोळ तुम्हाला बरं वाटतंय? म्हणजे खासदाराच्या दृष्टीने चांगले आहेत, पुण्याचा विकास करतील करतील बरं.
चांगलं आहे, चांगलं आहे. विकास करणार, करतील करतील.
अजून काय वाटतंय तुम्हाला भाजप त्यांच्या पक्षाबद्दल किंवा त्यांच्या कुठ कुठले त्यांची कामं आवडली किंवा पक्षाचा जाहीरनामा कुठला आवडला? पुण्यात काय केलं, विकास केला का?
ते महापौर होते पुण्याचे, पहिल्यापासून काम आहे त्यांचं, त्यामुळं लोक ओळखतात त्याला जास्त.
लोक बरोबर ते करतील खासदार.
करतील, खासदार म्हणून करतील.
तुझं नाव काय, कुठून आलास तू?
आकाश काळे, पुण्यातलाच.
हां, कुठला आहे तू? पुण्याचा आहे का? पुण्यातलाच आहे.
हो.
त्याच्या आधी मतदान केलं का फर्स्ट टाइम वोटर आहे?
नाही, पहिलं केलेलं आहे.
पहिलं केलेलं आहे.
हो.
यावेळेस काय वाटतंय, प्रचार आलाय का रंगात का नाही अजून तेवढी हवा
तेवढी पाहिजे तेवढी नाही आहे, पण आला तर काँग्रेसच यायला पाहिजे अशी माझी विनंती आहे.
नाही आहे ना अजून? बरं, का रे, का म्हणजे कसं?
कसं आहे, ते सगळे हिंदुत्व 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 करतात आहेत, मंदिराने पोट नाही ना भरू शकत, बरोबर आहे ना?
बरं,
कसं आहे, घरं रोजगार रोजगार पाहिजे ना माणसांना, पण असं हिंदुत्व हिंदुत्वाने पोट नाही भरू शकत.
रोजगार महत्त्वाचा मुद्दा आहे.
असं माझं मन मत आहे की काँग्रेसलाच येऊ द्या, ते एकदम व्यवस्थित चालू आहे.
बरोबर, चांगला आहे.
ओके.
तुला असं वाटतं की बदल पाहिजे आता?
मतदान बदल पाहिजे आम्हाला, बदल पाहिजे.
पाहिजे बदल. दहा वर्ष झाली पण आता
दहा वर्ष झाली काय फक्त फसवणूकच झालेली आहे पुण्यातल्या लोकांची, म्हणजे महाराष्ट्राला अख्खं फसवलेलं गेलं आहे. अठरा टक्के जी एस टी लावतात, खाण्यापिणं सगळ्या सगळ्या गोष्टीला जी एस टी लागतात, महागाई आहे.
म्हणजे महागाई आहे तुझं म्हणणं आहे, महागाई आणि बेरोजगारी तुला असं वाटतं की महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि तुला असं वाटतं की काँग्रेस हे सोडवू शकेल,
येस, सोडू शकतं हे काँग्रेसच सोडू शकतं आता.
पटतंय का? हा म्हणतो की बरोबर आहे,
हा मग बरोबर आहे. हे काय आहे?
बघा ना,
हे म्हणजे लोकांना सगळ्यांना आचारसंहिता, ह्यांना आचारसंहिता नाही का?
बरोबर.
आणि हिंदुत्व दाखवून आम्हाला दाखवणार आहे का? पुढले हे दहा वर्ष तर घातले खड्ड्यात, पुढले येणारे पाच वर्ष हे दाखवणार आहे का आम्हाला? आहे का बरोबर आहे का कुठल्या गोष्टी?
तुला असं वाटतं की हा जसं म्हटलं की हिंदुत्वाने काय पोट भरणार.
आज बदल झाला नाही तर अजून खूप बेकारी येणार आहे. आजच लोकांना काम नाही. आज आता हा आमचा मोहम्मदच आज ग्रॅज्युएट आहे, चांगली डिग्री आहे, तीन वर्ष झालं भटकतो, एक नोकरी नाही आहे. आज ही युवक बी जे बोलतात ह्यांच्याकडनं मी घ्या बाईट काय बाबा काय विषय.
तू काय करतो, काय शिकला किंवा काय?
मी आता जे डबल ई करू राहिलो.
हां, बर,
मी फक्त एवढंच म्हणतो, मी हिरवा घातले याचा अर्थ असा नाही की मी मुस्लिम झालो.
हां हां
याने भगवा घातले याचा अर्थ नाही हिंदू झाला.
हां,
जातीभेद करू नये, आपण सगळे एकसारखं आहे. काय
रंग आहे तो, रंग आहे,
आता हॉटेलमध्ये आपण
रंग आहे तो. माझं रक्त काढा लाल निघणार आहे, मुस्लिमांचं काढा लाल निघणार आहे, काय होणार आहे का? असं जातीवर दाखवून मतं घेणं अजिबात पटत नाही मला.
योग्य नाही. जात आणि धर्माचा
तुम्ही तुमचं डेव्हलपमेंट दाखवा. एम्स बनवले, एम्सची सुरुवात कोणी केली? काँग्रेसने केली. I I टीची सुरुवात कोणी केली?
बरोबर.
काँग्रेसने. यांनी केली का?
तुम्ही वाढवले, सुरुवात कोणी केली? गणगोत्री कुठं होती? काँग्रेसकडे होती. तुम्ही वाहवली, त्याला जागा दिली, ठीक आहे, चांगली ते राम मंदिर म्हणलं अतिशय चांगलं केलं, पण मग तुम्ही ते अर्धवट कामामध्ये त्याचं उद्घाटन केलं, चुकीचं आहे.
चांगली गोष्ट.
मागं ते कोणतरी शंकराचार्य असतं बघा, ते चार ते आले नाही का म्हणता मंदिरचं अर्धवट काम आहे, मंदिरचं स्ट्रक्चर बरोबर नाही.
हो हो हो
मंदिर कसं पाहिजे, आपण पाया पडतो ते चरण असतं देवाचे, तर ते ते काय म्हणतात ते असतं ना वरती कलश, ते बरोबर नाही.
कळस. हां,
हे कसं अर्धवट इलेक्शन एकदम बरोबर.
काही गाईत केलं म्हणजे तुझं असं म्हणणं की निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केलं.
इलेक्शन येतं आहे, चला आता हिंदू लोक आपल्याकडे जास्त आहे, वोटं जास्त भेटेल, काही गरज नाही. राममध्ये वेळ लावा, पण सगळं प्रॉपर करा, सगळेजण यायला पाहिजे. का व्ही आय पी लोकांनाच, गरिबांना का बोलू ना तुम्ही? बरोबर आहे की नाही? तुम्हाला पटलं का नाही माझं? इथं कोणा सगळं पटलं नाही मला सांगा.
नाही, बरोबर आहे. म्हणजे तुझं म्हणणं आहे की सर्वसमावेशक पाहिजे, जाती धर्मात डिवाइड करू नका.
एकदम बरोबर,
राम मंदिर बांधलं उत्तम केलं, पण त्यांनी काय पोट भरत नाही, तुम्ही रोजगार द्या, फार महत्त्वाचं आहे.
एकदम उत्तम. हा, रोजगार द्या.
बघा, हे तरुणांची मतं आहेत वेगवेगळ्या, आपण आणखीन काही जणांना विचारणार आहोत. पण लोक म्हणतायत की हरकत नाही तुम्ही हिंदुत्व किंवा राम मंदिर, पण ते पुरेसं नाही आहे. बिझनेसमध्ये हा कलाकार कट्टा आहे आणि कलाकार कट्ट्यावरती वेगवेगळे कलाकार आहेत, ते त्यांची कला सादर करत असतात. तुमचं काय नाव?
नमस्कार सर, मी आनंद आनंद टेके बोलतोय.
वा, तुम्ही फार सुंदर चित्र काढताय,
हो, मी गेली चौदा पंधरा वर्ष मी नावातून गणपती तयार करतोय. आता याच्यामध्ये दोन नाव आहेत.
नावातून गणपती.
हो, हे कला मी पुण्यामध्ये पहिल्यांदा आणली, अंकिता आणि सम्मेद.
हां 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 हां
हा असा अंकिता सम्मेद, याच्यामध्ये चैताली आणि विपुल असे <laughs> अशी कला आहे माझी.
अरे वा, हो, क्या बात. नावाचं हे करून गणपती.
हो, अक्षरातून गणपती तयार करतो.
साधारणतः कसा रिस्पॉन्स मिळतो तुम्हाला? इथं जे लोक येतात ते दाद देतात कलेला?
हो, कलेला देतात. ॲक्च्युली माझी सुरुवात मी सारसबागेत केली. सारसबागेमध्ये सिद्धिविनायकाचं मंदिर आहे, तर तिथून मी सुरुवात केली. त्यानंतर कोरोना काळामध्ये सगळे धार्मिक स्थळं आणि बागा बंद होत्या, मग आता काय करायचं, मग त्यानंतर मग इथं बसायल्यानंतर असं कळलं की इथं कलाकार कट्टा होणार आहे.
हां हां, बरोबर. चला, म्हणजे कलाकारांना अच्छे दिन आलेत.
अच्छे दिन आले कलाकारांना, तर अच्छे दिन आहे म्हणजे अच्छे दिन आले म्हणण्यापेक्षा आम्ही आणले आम्ही आणले आणले कारण जिथं माती म्हणजे कलाकार हा असा असतो, जिथं म्हणजे दगडाला सुद्धा पाजर फोडेल किंवा जिथं हे करेल दगडावर सुद्धा तो धान्य पडेल.
तुम्ही आणले, तुम्ही आणले, वा क्या बात. हा, म्हणजे असं म्हणतात की तो मायकेल अँजेलो की तो शिल्पासारखा न भागणा दिसणारा भाग आहे तो काढतो, शिल्प ते त्यात असतंच, ते तो शोधतो, बरोबर.
हां हां, तो काढतो असतंच. हो,
पण मला सांगा की कलाकार म्हणून पण जसं आता मी मगाशी मी त्यांना विचारलं की चेहरा फार महत्त्वाचा असतो एखाद्या, फर्स्ट इम्प्रेशन ते असतं उमेदवार म्हणून छाप पडते.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
पुण्याचं तुम्हाला काय वाटतं आता जे उमेदवार आहेत त्यात छाप पडणारा उमेदवार कोण आहे पर्सनॅलिटी वाईज? मुरलीधर मोहोळ, वसंत मोरे किंवा हे
नाही, तुम्ही चेहऱ्याचा उल्लेख केला तर मुरलीधर मोहोळ हे दिसायला स्मार्ट आहेत, धंगेकर पाहिलं तर थोडेसे आहेत, पण जो काम करून ज्या कामातून जे स्मार्टनेस आहे तो लोकांनी हेरून मग त्याला मतदान केलं पाहिजे.
हां, म्हणजे नुसतं दिखावे पे मत जाओ चरण, काम पण महत्वाचं आहे.
नुसतं दिखावेपणा दिखावेपणा आहे.
हा,
शेवटी सोनंसुद्धा चमकतं आणि बेंटेक्ससुद्धा चमकतं, बरोबर आहे.
करेक्ट करेक्ट करेक्ट.
जे काम करणार त्याला तुम्ही महत्त्व दिलं पाहिजे. आणि एक दुर्दैवाची बाब म्हणजे आता माझं वय चोपन्न आहे, मला इतकं अत्यंत वाईट वाटतं सर, मी पूर्वी सांगवीला राहत होतो, पिंपरी चिंचवडला. आता मी नरे आंबेगावमध्ये राहतो आहे. माझं वोटिंग कार्ड तिथं होतं, पण मी अर्ज केले कित्येक वेळा आमच्या नऱ्यामध्ये फॉर्म भरले, पण माझं अजूनपर्यंत मतदानाचं अजूनसुद्धा नाव नाही आहे.
हां हां तुम्ही मतदान करू शकत नाही
मतदान नाही करू शकत. आणि मी तसं पाहिलं तर माझं सांगवीमध्ये माझं नाव आहे असं मला म्हणतात लोक. मग हे कसं काय, म्हणजे सगळं अंधाधुंद चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला चौदाला जे छत्रपती महाराजांना अरबी समुद्रामध्ये त्यांचं भव्य स्मारक होणार होतं, हे का झालं नाही ह्याचं मला फार वाईट वाटतं.
का म्हणजे त्याचं काही दिसतच नाही काय.
फार काय दिसतच नाही मला त्याचं फार एक एक शिवभक्त म्हणून फार वाईट वाटतं सर. म्हणजे तुम्ही ज्या वल्गना केल्या त्यावेळेस महाराजांचं हे आज तर का होत नाही, करायला पाहिजे सर.
करायला पाहिजे आणि त्याच्यावरती काय कोणी बोलत पण नाही.
तुम्हाला सगळं कुणी बोलत नाही हे मला वाईट वाटतं.
फार महत्वाचं आहे.
तुम्हाला जगदे ते नवनीत राणाला कोर्टामध्ये केस आहे, तिला फॉर्म भरल्यानंतर तुम्ही तिचं जातीचा दाखला हे होतो.
लगेच हे बरोबर.
मग इथं महाराजांच्या अरबी समुद्रासाठी एवढं काय हो काय होणार बाहेर.
दहा दहा वर्ष ते काय लटकतंय?
आणि मला वाईट इतके ह्या गोष्टी म्हणतात आपण हे एकमेकात विखुरले गेलो आहे. तुम्ही विच हां जात धर्माच्या ह्याच्यात विखुरले गेले, तुम्ही विचारा ना, प्रश्न विचारा ना.
जात धर्माचे आहे,
छत्रपती शिवाजी महाराजांचा तुम्ही आदर्श सांगताय, तुम्ही मागून येऊन गुजरातमध्ये वल्लभभाई पटेल यांचा पुतळा झाला, मोठं भव्य स्टेडियम झालं, राम मंदिर झालं, याचा आम्हाला आनंद आहे. पण छत्रपती महाराजांचं तुम्ही नाव घेता तेव्हा शिवाजी महाराजांचं स्मारक का होत नाही अरबी समुद्रात?
फार महत्वाचा आहे हा प्रश्न, फार महत्वाचा आहे हा.
हे एक माझं फार मोठं दुःख आहे.
ऍक्च्युली खरं पत्रकारांनी विचारला पाहिजे प्रश्न मोदींना किंवा सरकारला.
अगदी अगदी नाही नाही विचारलंच पाहिजे, नाही नाही विचारलंच पाहिजे, विचारलंच पाहिजे.
तुम्ही सामान्य नागरिक आणि कलाकार म्हणून विचारताय,
आणि आपण कुठल्या पक्षाला म्हणून हे नाही आहे, पण हे दुःख आहे, शिवभक्त म्हणून दुःख आहे.
बरोबर आहे. अगदी अगदी महत्वाचं आहे, आपल्याला विचारण्याचा अधिकार आहे.
ॲक्च्युली एका बाजूने लोक म्हणतात पुतळे बांधणे किंवा मंदिर बांधून काय होणार किंवा काय, तुम्ही शिक्षणासाठी पण करा. तुम्ही वाटल्यास मंदिरांच्या ऐवजी शिक्षण संस्था उभे करा, मोठमोठे मंदिर म्हणजे सॉरी दवाखाने करा, ते सगळं आरोग्य शिक्षण ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
म्हणजे आरोग्य शिक्षण ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
पण तेच खरं आधुनिक मंदिर आहे.
ती एक तीच खरं आधुनिक मंदिर आहेत.
पण पण तुम्ही जे त्यावेळेस सांगितलं होतं महारा महाराजांचं स्मारक बांधणार आहेत, मग ते का झालं नाही? हा एक विचार आहे, बाकी काय नाही.
छत्रपतींका आशीर्वाद मोदीजी के साथ, बरोबर.
आशीर्वाद हां, मग तो का नाही झाला ते एक दुःख आहे.
कुठं आहे छत्रपती स्मारक, कुठं आहे?
पण आता खरे मंदिर हे आपले धर्म, हे हॉस्पिटल आणि शाळा हे आपले खरे आता.
बरोबर, ही खरं मंदिर आहे. फार महत्त्वाचा मुद्दा मांडलाय कलाकार म्हणून. बघा, लोक म्हणतायत की शिवछत्रपतींचं स्मारक कुठं आहे? तुम्ही आश्वासन दिलं होतं, गुजरातलाही होतंय. हे पटलं का तुम्हाला यांचं म्हणणं?
पटलं आहे आम्हाला.
काय वाटतं तुम्हाला? म्हणजे निवडणूक आल्यानंतर वेगवेगळे आश्वासनं दिले जातात, जात धर्मावरती निवडणूक दिली जाते, पण खरे मुद्दे जे आहेत
विकासाचे मुद्दे घ्यायला पाहिजे पूर्णपणे.
वाटतं ना तुम्हाला
हां, विकासाचे मुद्दे नाही, जाती धर्मावर तर राजकारण नको करायला.
नको करायला पाहिजे?
हां, बस.
आणि कोण करू शकेल पण तरी पण तुम्हाला असं वाटतं विकास वाटतंय का आता सध्या उमेदवाराकडे किंवा पक्षाकडे बघून का निराशा आली?
उमेदवारा पक्षाकडे बघून तर काही वाटत नाही, कारण की जे काँग्रेसचे आधी होते तसं तर काही चालू नाही आहे सध्या. हां, त्याच्यामुळं.
पण एकंदरीत काय वाटतं, पुण्याचा विकास झालाय, सुरू आहे विकास का रखडलाय, काय काय? अनेकांचं म्हणणं आहे की
पुण्याचा विकास अं, बऱ्यापैकी झालेला आहे तसा, पण बाकी अदर ग्रामीण भागाचा जो विकास आहे तो नाही आहे.
झालाय तो नाही,
बाकी पूर्व विदर्भ वगैरे वगैरे, मी पूर्व विदर्भाकडचा आहे.
सगळा सगळ्याचा सम बरोबर आहे, सगळ्या समतोल विकास व्हायला पाहिजे, म्हणजे अर्बन सेंट्रिक नको फक्त तुमचं म्हणणं.
हां हां, समतोल विकास व्हायला पाहिजे पूर्णपणे असं. हां, प फक्त प फक्त पश्चिम महाराष्ट्राचा विकास नको फक्त व्हायला.
करेक्ट, बरोबर बरोबर, काहीच विकास नाही, बरोबर आहे.
पूर्व विदर्भ वगैरे काहीच विकास नाही आहे तिकडं. हां,
पूर्व विदर्भ आम्ही जाऊन आलो तुमच्या गडचिरोली, चंद्रपूर वगैरे, बुलढाण्याचा, ओके, इकडचा पश्चिम विदर्भ.
मी बुलढाण्याचा आहे. हां.
तुम्ही फार शांतपणे ऐकताय, तुम्हाला स्वतःला काय वाटतं, काय हे जे पक्ष आहेत, उमेदवार आहेत, ते येतात, मतं मागतात, जाहीरनामे ठेवतात, ते नागरिकांचा काय विचार केलेला असतो का नाही तुमचा वगैरे काय?
मला तर नाही वाटत. नाही. मी मी वैयक्तिक अ, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घर वगैरे बांधलं, केली मदत, अशातला भाग नाही. पण अ, त्या स्तरावरती अजून ती म्हणजे प्रगती चालू नाही आहे, जेवढं मला जाणवलं तेवढं. कारण अ, खूप कमी लोक आहेत ज्यांचंच अ, चार गोष्टी चांगल्या झालेल्या आहेत आणि चार गोष्टी तेवढ्या चांगल्या झाल्या की ते शो ऑफ करून दाखवणे की ह्याच्यानंतर संपलं, बाकी मग म्हणजे झाडू मारून दाखवणे की आम्ही केलं बाबा, पुन्हा ते काय नाही, उगा झाडू आता दाखवणे घेणे संपलं, फोटोजेनिक, बाकी दुसरं काही काम बिम नाही.
फोटोजेनिक, फक्त आपलं फोटो पुरतं दाखवायचं.
आणि राजकारणात कुणाला मत द्यावं असं काही राहिलंच नाही ना, भाजप नाही, भाजप नाही, कोणीच नाही, असं देऊच वाटत नाही आता कुणाला मत.
विचका झाला सगळा राजकारणात, सगळ्यांनी विचका केला असं वाटतं का?
सगळ्यांनी सगळ्यांनी. आणि कोणी काय करायला, इकडल्या पक्षातून तिकडल्या पक्षात उडी मारायला, भरोसा ठेवायचं कुणावरती?
हे या पक्षाला
आ- ज्या माणसावरती भरोसा ठेवला, आता येऊन जाऊन सगळे पक्ष जाऊ द्या साईडला करू आपण. मनसेमध्ये राज ठाकरे महाराष्ट्राचा विचार करतायत, विचार करतायत, आपण विचार केला एवढा, आणि त्यांनीच लगे पलटी मारली, आणि त्या पलटी मारल्यानंतर आता माणसाने ठेवावं कुणावर विश्वास, असा विषय एकंदरीत आहे.
म्हणजे आतापर्यंत असं वाटतं की किमान ते एक आहेत की ते फुटले नाहीत त्यांचा पक्ष, किंवा स्वतः पक्ष काढला न फोडता, बाकीच्यांनी फोडाफोडी केली पण स्वतः पक्ष काढला, लोकांना आवडलं ते आमदार, पण त्यांनीच पलटी मारली.
न बराबर, त्यांनीच पलटी मारली.
दोन हजार एकोणीसला लाव रे तो व्हिडिओ आणि दोन हजार चोवीसला बंद कर रे तो व्हिडिओ,
हा, दोन हजार एकोणीसला एक बोलायचं आणि आता दोन हजार चोवीस आलं की एक बोलायचं, हे चालत आलेलं आहे आणि चालत राहणार आहे.
त्याच पक्षावरती.
लोक जोपर्यंत जागरूक होणार नाहीत, जोपर्यंत स्वतःहून पुढे येणार नाहीत, अं, भावी यूथ वगैरे आपलं पुढे येणार नाही, तोपर्यंत आपल्या देशाची प्रगती होऊ शकणार नाही, हे तर गॅरंटी मी सांगू शकतो.
तुम्हाला काय वाटतं? हेच वाटतं तुम्हाला?
हेच आहे, हेच आहे, हेच आहे, हेच आहे.
काय वाटतं तुम्हाला पण कोण आहे तरी पण कुठला पक्ष, कुठला नेता? आता मोदींची गॅरंटी वाटते का तुम्हाला, का उद्धव ठाकरेंची गॅरंटी वाटते, पवारांची गॅरंटी वाटते?
नाही, त्यांची गॅरंटी वाटते, कारण लोकांनी न एका पक्षाला मत पक्षाकडे बघून मतदान केलेलं असतं आणि हे लोक
हां, पलटी मारतात,
पलटी मारतात. मग लोकांनी विश्वास ठेवायचा कोणावर?
कुणावर विश्वास ठेवा, बरोबर. म्हणजे आपण फार एखाद्याला विश्वासाने मत द्यावं, तो त्या ह्याच्यात राहणारच नसेल तर काय द्यावं.
बरोबर आहे. हे यांचं स्वतःचं बघतात. हां, हे स्वतःचं बघतायत.
पण हे तुम्हाला पटलं का महाराष्ट्रामध्ये जे झालं ते, राष्ट्रवादी पक्ष फुटला, शिवसेना पक्ष फुटला, हे तुम्हाला आवडलं का?
नाही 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 नाही.
नाही आवडलं.
एक गद्दार.
मग तुम्हाला काय वाटतं मग आता तुम्ही
हे फक्त स्वतःचं बघतायत.
स्वतःच बघताय, सगळ्या एकसारखेच आहेत, मग निराशा वाटते मत मतदान करा.
हां, एकसारखेच आहेत. हो हो.
हे पण निराश आहेत. बघा इथं आता कलाकारांची जी आहे ती, वा क्या बात आहे, आणि माझं चित्र काढलं BolBhidu बघा, आणि क्या बात आहे, वा वा वा, अरे वा, फार धन्यवाद. बघा किती छान अक्षर आणि हे खरे कलाकार आहेत हे. आणि मला तू सांग आता की तू आता ही सगळी व्यक्तिचित्र वगैरे काढतो, मोदींचा आणि राहुलचा, ठीक आहे, आता मी यांना बघाशी यांच्याबद्दल विचारलं, पण एक चेहरा मोदींचा आहे, एक चेहरा राहुल गांधीचा आहे, आणि महाराष्ट्रात बघितलं तर पाच चेहरे दिसतात आपल्याला, देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे, शरद पवार आणि कोण राहिलं, अजित पवार. पाच पक्ष पाच चेहरे. तुला काय वाटतं कलाकार म्हणून, ज्याला आपण फेस रिडिंग वगैरे म्हणतो किंवा हे
कलाकार म्हणून मग उद्धव ठाकरे हे तर बेस्टच कलाकार म्हणून.
ओके, स्वतः पण कलाकार आहेत, पण ते अर्थात फोटोग्राफर आहेत, पण त्यांना तुला काय वाटतं त्यांच्या चेहऱ्यामध्ये म्हणजे कलाकार म्हणून?
कलाकार म्हणून काय म्हणजे मला
ओके, तुला त्यांचा चेहरा आवडतो, बरोबर. आणि मोदी आणि राहुल
नाही, कलाकार म्हणून तर विषय वेगळा आहे तो.
विषय वेगळा,
हां, राजकारण आणि कलाकारात थोडंसं वेगळं.
राजकारण विषय बरं, तुझं काय मत आहे? जसं ह्यांनी सांगितलं, खूप चांगलं सांगितलं की कलाकार म्हणून काय तुला काय वाटतं, म्हणजे कलाकार शेवटी नागरिकच आहे, मतदारच आहे, हे जे काय राजकारण तू बघतोयस आत्ता झालेलं, तर कुठला चेहरा विश्वासार्ह वाटतो? तुम्ही एवढे चेहरे काढता, कुठला चेहरा विश्वासार्ह वाटतो?
विश्वास सगळं सगळ्या गोष्टी कामावरच डिपेंड आहे सर. जे काम करणार ते तर बेस्टच राहणार. आपण असं ट- सांगू नाही शकत की हा बेस्ट आहे तो बेस्ट आहे. आपण प्रत्येक अ, कामच बघितलं पाहिजे.
पण काय बघितलं पाहिजे? काम बघितलं पाहिजे,
तुम्ही काम कराल तरच लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील किंवा तुम्हाला निवडून देणार.
बरोबर. पण मला सांग की सुरुवातीला startup India, make in India, विकसित भारत वगैरे, बरोबर आहे. मग नंतर मग एकदम जादा बच्चे, धर्म, जात असा सगळा प्रचार हे होतो, तर त्या त्याबद्दल तुला काय वाटतं? किंवा दोन्हीकडनं आरोप केला जातो, एक एक पक्ष म्हणतो हे संविधान बदलणार, हां, दुसरा पक्ष म्हणतो हे सत्तेमध्ये आले की तुमची संपत्ती एका विशिष्ट धर्माला वाटणार.
आता त्या
हे जे डिवायडेशन आहे ह्याच्याबद्दल तुला काय वाटतं?
आता याच्यावर मी बोलू शकत नाही जास्त. राजकारणात जास्त हे नाही, रस नाही, <laughs> रस नाही.
जास्त नाही तुला, बरं ठीक आहे, हरकत नाही, पण ठीक आहे, चांगली कला आहे तुमची, ती अशीच भरत राहा. अजून आपण या कला हां
लोकांना जाती धर्माच्या वेड्यात काढण्यापेक्षा विकासाची कामं व्हायला पाहिजेत,
हां हां बरोबर, विकासाची काम
असं आहे. विकासाची कामं व्हायला पाहिजे. जे विकास होणार हे सांगत होते, आता मेट्रो वगैरे होतात, ठीक आहे, आपल्याला दिसायला दिसतं, पण ॲक्च्युली जन लोकांची शेत शेतकऱ्यांची वगैरे कामं झाले पाहिजे, तरुणांना नोकऱ्या मिळायला पाहिजेत.
बरोबर,
आता आपण पाहतोय की महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा कंपन्या तिकडे गेलेल्या आहेत गुजरात, ते वाईट वाटतो, कुठेतरी वाईट वाटतं.
गुजरातला गेलेले आहेत, बरोबर.
जिथं मग तुम्ही तुम्हाला का अधिकार आहे शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, हे जर वाईट वाटतं. बाकी
हे पटतं का?
विकास व्हायला पाहिजे, विकासाच्या मुद्द्यावरती मतं मागितली पाहिजे, भावनिक न होता.
अ, मी व्यवसायाने अ, माझा अ, सहली आयोजित करण्याचा व्यवसाय आहे.
बर.
मी भारतभर फिरतो, त्यामुळं मला बऱ्याच ठिकाणी विकास दिसतो.
हां
तुम्हाला मागच्या दहा वर्षात आहे ना, आपली विमानतळ दुप्पट झालीत.
हां पुढे बरोबर.
<laughs> त्याच्यानंतर मेट्रो, सगळ्या शहरा शहरांमध्ये मेट्रो आल्यात.
हां
मी वरती जिकडे हिमालयामध्ये फिरतो ना, काश्मीर, हिमाचल, उत्तरांचल, अरुणाचल, सगळीकडे बोगदे तयार होतात ते अशा की ज्या सीमेपर्यंत जातात ते.
हां हां ओके, उत्तरांचल बरोबर चांगलं आहे, जातात बरं
पूर्वी चायना सीमेवरून उभी राहायचे आणि आपण आपल्याकडं तिथे ॲक्सेस नव्हता, तर त्या गोष्टी आत्ता होतात आहे.
नव्हता बरं होत आहे हो बरोबर.
आणि ही निवडणूक देश पातळीवरची आहे, त्यामुळे राज्यामध्ये आपल्या काय झालं, किती पक्ष हे झाले, त्या तो मुद्दा आता नाही आहे.
देश पातळीवर देशाची निवडणूक आहे, तर तुझं म्हणणं आहे की विधानसभेला ते बघा, म्हणजे आत्ता लोकसभा
हां, निवडणूक, हां, त्या गोष्टी बघा आता. हां, आता पंतप्रधान पदाची निवडणूक आहे, देशाची आहे, त्यामुळे आता आपल्या राज्यात काय झालं हा मुद्दा महत्त्वाचा नाही आहे, तर देश पातळीवर काय घडतंय तो मुद्दा महत्त्वाचा आहे.
नाही आहे बरं बरं महत्वाचं आहे म्हणजे थोडक्यात तुला हां हां
परत आता परत आता तुम्ही म्हटला ते जात येते, धर्म येतोय, तर जातीनिया जातीप्रमाणे गणना करा, कोण सांगतंय <laughs> हा हा मुद्दा म्हण महत्त्वाचा आहे.
हो बरोबर बरोबर आहे.
आत्ताच मेन सगळ्यांनी आपले आपले हे हे केलेत की आम्ही असं करू तसं करू, तर कोण कुठल्या धर्मासाठी आरक्षण मागतंय <laughs> की धर्मासाठी आरक्षण देशामध्ये हे नाही आहे, देऊ शकत नाही, तर कोण ते सजेस्ट करतंय ही गोष्ट आपण <laughs> हां हां
हां नाही देऊ शकत नाही, देऊ शकत नाही. थोडक्यात तुला असं वाटतं, म्हणजे हरकत नाही, स्पष्टपणे बोल, तुला असं वाटतं की जात गणना गरज नाहीये या मुद्द्याची?
हां हां गरज नाही, गरज नाही, देश देश पातळी गरज नाही.
बरोबर, गरज नाही, विकास ब- बघितला पाहिजे,
हा विकास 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 महत्त्वाचा आहे आणि त्याच्यावरच लोकांनी हां
बरोबर आहे. पण मला तेच म्हणायचं की मोदींनी विकसित भारत अ, सुरुवात केली, मोदी की गॅरंटी सुरुवातीला, पण मोदी सुद्धा मग ह्याच्यावरती का उतरले अ, धर्मावरती, किंवा आता जे जादा बच्चेवाल्यांको किंवा हे जे आहे विशिष्ट याला त्याला
हां हां कसं आहे, जसं समोरून प्रश्न येतात ना तसे, म्हणजे काय कोण कसा प्रचार करतंय त्याला मोदी उत्तरं देत असतात.
हां
मोदी माणूस हुशार आहे.
हुशार आहे हो,
<laughs> म्हणजे काँग्रेस पक्ष वाईट नाही आहे, पण सध्या त्यांच्याकडे नेतृत्व नाही आहे.
हां
पक्षामध्ये चांगली लोकं आहेत पूर्वीपासूनची जुनी, त्यांना महत्त्व मिळत नाही आहे.
बरोबर. हां, म्हणजे तुझं असं म्हणणं आहे की काँग्रेसमध्ये पण गांधी घराण्याशिवाय थोडक्यात नेतृत्व आहे, त्यांना त्यांना संधी दिली पाहिजे,
<laughs> युवराज चांगली लोकं आहेत, पण त्यांना हां त्यांना बाजूला केलं जात आहे आणि फक्त युवराजांना पुढे केलं जात आहे.
केलं जातं, बरोबर. म्हणजे मोदी जे म्हणतात परिवारवादाचा आरोप, त्याला तुला तथ्य वाटतंय त्यात थोडक्यात, हरकत नाही.
अगदी अगदी शंभर टक्के.
काय तुमचं नाव?
सुरेंद्र कांबळे, तळेगाव दाभाडेचा आहे, व्यवसायाने सहली आयोजित करतो, देशात बाहेरच्या देशांमध्ये फिरतो.
बरोबर, तुम्ही स- सहली तुम्ही पूर्ण देशभर फिरत असता, बरोबर आहे, ते तुम्ही जास्त फिरता. चांगला मुद्दा मांडला आपण. आणखीन अ, काही असं लोकांना घेऊयात. तुम्ही इथले का पुण्याचे? बरं, काय म्हणता, काय करता आपण?
अद्वैत मेहता ना?
हां, तुम्ही काय करता?
नमस्ते. अं, मी स्ट्रीट वेंडर असोसिएशन चालवतो. पूर्वी स्ट्रीट वेंडरच होतो.
बरं बरं, म्हणजे काय म्हणजे नेमकं?
हॉकर्स असतात ना, यांचं जे असोसिएशन असतं त्याचं संघटन करतो आणि स्वतः मी स्ट्रीट वेंडर होतो.
हां, हो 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 बरं,
वीस वर्ष स्ट्रीट वेंडिंग केलेलं आहे.
काय बदल झाला हो दहा वर्षात? तुम्ही आता या व्यवसायामध्ये आहात.
दहा वर्षामध्ये खरं तर काही बदल नाही झाला. जी काही आश्वासनं होती ती सगळी फोल ठरवली. सुरुवातीला असं वाटलं होतं की मोदी साहेब काहीतरी काम करतील, आशावादीला असं वाटलं होतं, पण नंतर नंतर काही चित्र असं वाटलं नाही. आणि जी पहिलं त्यांनी काय सांगितलं, पाच वर्ष पहिलं मला सत्ता द्या, मी तुम्हाला काहीतरी करून दाखवेल. विश्वासाने आम्ही देखील मत दिलं त्यावेळेस आणि त्यावेळेस त्यांना संधी दिली, पण नंतरच्या पाच वर्षात काही नसल्यामुळे आता निराशा येते सगळी सगळ्यांच्या हाताला. आणि जे काही आता हे चालवती, जे काही चित्र दाखवलं जाते की ह्या गोष्टींवरती इलेक्शन लढलं पाहिजे, खरं तर ते विषयच नाही आहेत. विषय असे पाहिजे की सामान्य माणसाचे प्रश्न किती सुटलेत, महागाई किती वाढली, चेहरा आणि याच्यावरती इलेक्शनच लढली गेली नाही पाहिजे. मोदींचा चेहरा आणि राहुल गांधीचा चेहरा याचं हे असं धरून इलेक्शन कसे लढलंच जात नाही. पर्याय हा नसतो. ज्यावेळेस माणसाच्या ज्या गरजा असतात आणि त्या गरजांना मागच्या सरकारने किती कामं केलीत त्याचा अनालिसिस करून त्याला मतं दिली पाहिजे, त्याचा कुठलाही उल्लेख केला जात नाही आणि फक्त चेहऱ्यांवरती आता खरं इलेक्शन तर हे चुकीचं आहे.
तुमचं नाही की सामान्य माणसाचे जे प्रश्न आहेत, आरोग्य असेल, महागाई असेल, बेरोजगारी असेल, ते ॲड्रेस केले पाहिजे.
आरोग्य, महागाई, आज आज पुण्या पुण्याचं खरं तर पुन्हा आपण पंधरा वर्ष मागं आहे. खरं तर बाकीचे जी कॅपिटल शहर आहेत ना, जी मेट्रो सिटी, त्याच्या मानाने पंधरा वर्ष मागं आहे आपण. कारण बाकीची मेट्रो आपल्या इथं आत्ता फक्त नावाला झालेली आहे.
मेट्रो पण उशीर आले आपल्याकडं.
जे सर्कल पूर्ण झालं पाहिजे मेट्रोचं ते झालं नाही, रिंग रोडची कामं झालेली नाहीत, जी काही डेव्हलपमेंट प्लॅनची पण कामं व्हायला पाहिजे ती झालेली नाहीत. प्रशासन हे व्यवस्थापन करताना फक्त हजेरी लावण्यापुरता इंडेक्स पूर्ण करते आणि त्याचं अंमलबजावणी होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे राजकीय पक्षांनी जे काय भूमिका घ्यायला पाहिजेत, ज्या कठोर भूमिका घ्यायला पाहिजे त्या म्हणजे अधि लोकशाही आणि अधिकारशाही यांची जी वादं आहेत ही थांबवून कशी काय राजकारणाला ती साधता येईल असं साधून तो हे साधता आला पाहिजे.
फार महत्त्वाचं बोलला तुम्ही की आपण मागं पडलोय आणि आपण पुढं झेप घेतली पाहिजे आणि हे जे विषय आहेत ते महत्त्वाचे आहेत, ते ॲड्रेस केले पाहिजे.
कुणी काय होतं, हे विषय बोललेच जात नाहीत आणि विषय फोकस काय होतोय फक्त तर चेहरा आणि चेहरा.
हां, चेहरा आणि हे
मग आता काम काय झालंय सरकार bjpच्या दहा वर्षात खरंच काय काम झालंय?
अगदी लोक सातत्याने इथं मोदींचं होर्डिंग लागलंय, परंपरेचं जतन, विकासाचं वचन, कौतुक पण करतायत. तुम्ही काही कामं केलीत, नक्की केलीत, पण तुम्ही सामान्य जनतेचे प्रश्न आहेत ते बघा. लोकांना बेरोजगारी, महागाई, शिक्षण, आरोग्य हे सगळं पाहिजे, जलद गतीनं पाहिजे. केवळ आश्वासनं देऊ नका, केवळ जुमलेबाजी करू नका, तर लोकांना केंद्रित ठेवून सामान्य माणसाला हा विकास करा. कोणताही पक्ष असो, एकाने खूप छान सांगितलं की काँग्रेस पक्षामध्ये पण चांगले आहेत, त्यांना संधी द्या, फक्त एका घराण्यापुरतं मर्यादित राहू नका. बघितलं आपण पुण्याच्या कलाकार कट्ट्यावरती खरोखर पुणेकर कलाकार आहेत, म्हणजे क एक एक कलाकार आहेत, त्यांनी कसं सांगितलं ह्याच्याबद्दल, चेहरा कोणाचा महत्त्वाचा आहे का, काम कोणाचं महत्त्वाचं आहे का, तर हवा कुणाची या बोलभिडूच्या कार्यक्रमामध्ये आपण इथंच थांबूया. आपण आणखीन पुण्याच्या वेगवेगळ्या भागात जाऊन पुणेकरांना काय वाटतंय, कुणाची हवा आहे हे जाणून घेणार आहोत. इथंच थांबू, बघत राहा bolbhidu कुणाची हवा.